नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंना आपण मागच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन बियाण्याची निवड आणि त्याची प्रतवारी कशी करायची याविषयी माहिती घेतली. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासण्याच्या वेगवेगळ्या घरगुती पद्धती आहेत, त्या पद्धती कोणकोणत्या आहेत, सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती का तपासायची याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे बियाणे हे उगवणशक्तीच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहे, ते खूप नाजूक असते, त्यामुळे त्या बियाण्याची पेरणीपूर्वी उगवणशक्ती तपासणे आवश्यक आहे. सोयाबीन बियाण्याची जर आपण उगवणशक्ती तपासणी नाही केली तर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे नुकसान होऊ शकते. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती न तपासता जर पेरणी केली तर त्या ठिकाणी दुबार पेरणीचे संकट येऊ शकते. त्याबरोबरच त्या ठिकाणी जो काही दुबार पेरणीवर बियाण्यावर आणि पेरणीसाठी होणारा खर्च आहे त्याच्यामध्ये वाढ होते. त्याच्यानंतर दुसरा तोटा आहे तो त्या ठिकाणी आपला जो काही कालावधी आहे दहा पंधरा दिवसाचा, तो कालावधी त्या ठिकाणी वाया जातो आणि हंगामातील महत्त्वाचा कालावधी वाया गेल्यामुळे वेळेवर पेरणी न झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या एकूण उत्पादनामध्येही नुकसान होऊ शकते. त्याच्यानंतर आपण जर सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी नाही केली तर त्या ठिकाणी आपल्याला हेक्टरी बियाणे किती वापरावायचे याचा अंदाज नाही येत आणि त्या ठिकाणी जर आपण जास्त पे बियाणे पेरणी केली तर त्या ठिकाणी झाडांची संख्या वाढते आणि झाडांची संख्या वाढल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला उत्पादनामध्ये घट येऊ शकते. किंवा सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती कमी आहे, आपण हेक्टरी प्रमाणा एवढे बियाणे वापरले आणि त्या ठिकाणी जर बियाण्याची उगवणशक्ती कमी असल्यामुळे झाडांची संख्या कमी झाली तर त्या बाजूने आपले त्या ठिकाणी उत्पादनामध्ये घट येऊन आपले आर्थिक नुकसान होईल. एकंदरीत विचार केला तर सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी केली तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर फायदा होतो आणि आपल्याला दर हेक्टरी बियाणे किती वापरावायचे याविषयी आपल्याला एक अंदाज येतो आणि त्या पद्धतीने आपण पेरणी करून त्या ठिकाणी आपला जो काय आर्थिक नुकसान होणार आहे ते टाळू शकतो. सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती ही सर्वसाधारणपणे सत्तर टक्के टक्के असणे आवश्यक आहे. सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासण्यासाठी आपण घरच्या घरी तयार केलेले बियाणं असो किंवा बाजारातील बियाणं असो त्याची उगवणशक्ती तपासणे आवश्यक आहे. सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये गोणपाट पद्धतीचा वापर करू शकतो, वर्तमानपत्राचा, टिश्यू पेपरचा, त्याच्यानंतर जर्मिनेटिंग पेपरचा वापर करू शकतो किंवा आपल्या घरी झाडाच्या कुंड्या वगैरे असतात, ट्रे असतात, त्याच्यामध्ये आपण सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी करू शकतो. त्याबरोबरच आपण मातीमध्येही सोयाबीनचे बियाणे टाकून त्या ठिकाणी उगवणशक्ती तपासणी करू शकतो. अशा या सहा पद्धतीचा वापर करून आपण सोयाबीन बियाण्याची घरच्या घरी उगवणशक्ती तपासणी करू शकतो. या सहाही पद्धतीमध्ये आपण सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासण्याकरिता जे काही सोयाबीनचे शंभर दाणे घेणार आहोत ते दाणे घेताना ते दाणे असे असावे की आपल्या घरचे जे बियाणे आहेत त्या बियाणे सर्व बियाण्याचे सर्वसमावेशक असे प्रतिनिधित्व करणारे ते बियाणे असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी हे शंभर दाणे घेतलेले आहे ते दाणे आपण आपल्या साठवलेल्या घरच्या पोत्यामध्ये हात घालून त्या ठिकाणी मुठीमध्ये जे काही मुठभर दाणे येतील ते दाणे घेऊन त्या ठिकाणी त्याची उगवणशक्ती तपासणी करावी. सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी करत असताना वरील सहा पद्धतीमध्ये आपण दहा ओळीमध्ये दहा दहा बिया अशा पद्धतीने शंभर बिया ओळीने मांडून त्या ठिकाणी दोन बियामध्ये दोन ते तीन सेंटीमीटर अंतर ठेवून त्या ठिकाणी बियाण्या दहा दहाच्या ओळीमध्ये दहा ओळीमध्ये ठेवून त्या ठिकाणी त्याची उगवणशक्ती तपासणी करू शकतो. या ठिकाणी गोणपाटाचा वापर करत असेल, टिश्यू पेपरचा किंवा वर्तमानपत्राचा किंवा जर्मिनेटिंग पेपरचा वापर करत असेल तर त्या ठिकाणी त्याच्या गुंडाळ्या करून त्या गुंडाळ्या चार ते पाच दिवस आपल्या सावलीमध्ये किंवा आपल्या घरच्या वातावरणामध्ये घरातल्या वातावरणामध्ये ठेवून त्या ठिकाणी आपण त्याची उगवणशक्ती तपासणी करू शकतो. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे चार ते पाच दिवसानंतर आपण त्या ठिकाणी बियाणे किती उगवले आहे किंवा अंकुरित झालेले आहे याची पाहणी करून याची मोजणी करून त्या ठिकाणी आपल्या बियाण्याची उगवणशक्ती किती टक्के आहे हे ठरवू शकतो. सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी करण्यासाठी आपण जेव्हा गोणपाट, वर्तमानपत्र, टिश्यू पेपर किंवा जर्मिनेटिंग पेपर ठेवतो तर त्या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी पाण्याचा हलका शिडका मारून त्या ठिकाणी त्याला चार ते पाच दिवस ठेवून त्या ठिकाणी आपण उगवणशक्ती तपासणी करू शकतो. सर्वसाधारणपणे सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती ही सत्तर टक्के असेल तर त्या ठिकाणी आपण दर हेक्टरी पासष्ट किलो बियाणे वापरू शकतो. आणि समजा सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता ही सत्तर टक्क्यापेक्षा कमी आहे तर सत्तर टक्क्यापेक्षा जर उगवण क्षमता कमी असेल तर त्या ठिकाणी आपण कमीत कमी साठ टक्के उगवण क्षमता असणारे बियाणे पेरणीसाठी वापरू शकतो. परंतु साठ टक्क्यापेक्षा जर त्या बियाण्याची उगवण क्षमता कमी असेल, उगवण शक्ती कमी असेल तर त्या ठिकाणी त्या बियाण्याचा वापर आपण पेरणीसाठी करू नये. जर सत्तर टक्क्यापेक्षा उगवण क्षमता उगवण शक्ती कमी असेल तर त्या ठिकाणी दर एका टक्क्यासाठी आपण पाचशे ग्रॅम बियाणे वाढवून त्या ठिकाणी आपण पेरणी केली तर आपल्या दर हेक्टरी रोपांची संख्या योग्य राहून त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होण्यास मदत होईल. त्याबरोबर दर हेक्टरी झाडांची संख्या योग्य राहिल्यामुळे कीड रोगांचा प्रादुर्भाव किंवा आंतरमशागतीची कामे या वेगवेगळ्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी आपल्याला कमी खर्च येईल आणि काही अडचणी येणार नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या घरचं बियाणं असो किंवा बाजारातून विकत घेतलेले बियाणं असो त्याची उगवणशक्ती तपासणी करूनच सर्व शेतकरी बांधवांनी पेरणी करावी. समजा आपण वेळेवरच बियाणं आणले आणि आपण या सहा पद्धतीपैकी कोणत्याही पद्धतीने उगवणशक्ती तपासणी करू शकलो नाही तर वेळेवर आपणाला एक दुसरी पद्धत आहे, त्या पद्धतीने आपण सोयाबीन बियाण्याची उगवणशक्ती तपासणी करू शकतो. एका काचेच्या ग्लासामध्ये पाणी घेऊन त्या ठिकाणी आपल्या बियाण्याचे प्रतिनिधित्व करेल अशा पद्धतीचे शंभर दाणे घेऊन ते दाणे आपण त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये टाकू शकतो. पाच ते सहा मिनिट त्या पाण्यामध्ये ठेवून ते पाण्यामधून दाणे बाहेर काढून त्या ठिकाणी जास्त फुगलेले त्याच्यावर कोणताही परिणाम न झालेले आणि सुरकुत्या पडलेले अशा तीन गटामध्ये त्याची विभागणी करून ते दाणे वेगवेगळे करून त्या ठिकाणी सुरकुत्या पडलेले बियाणे आपण मोजून त्या ठिकाणी आपल्या बियाण्याची उगवणशक्ती किती आहे याचा अंदाज लावू शकतो. जे सुरकुत्या पडलेले बियाणे आहेत ते बियाणे आपल्याला पेरणीसाठी योग्य असते. जे जास्त फुगलेले किंवा ज्याच्यावर काही परिणाम नाही झाला असे बियाणे हे पेरणीसाठी अयोग्य असते. म्हणून सुरकुत्या पडलेले बियाणे मोजून त्या ठिकाणी आपण आपली टक्केवारी काढून त्या ठिकाणी बियाणे किती वापरायचे याचा अंदाज येऊ शकतो. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की येत्या खरीप हंगामामध्ये सर्वांनी आपल्या बियाण्याची उगवणशक्ती तपासणी करूनच त्या ठिकाणी बियाण्याची पेरणी करावी. शेतकरी बांधवांनो, आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सोयाबीन बियाण्याची बीज प्रक्रिया म्हणजे काय, बीज प्रक्रिया कशासाठी करायची आणि त्याच्यावर बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आणि कोणकोणत्या रासायनिक आणि जैविक औषधांचा त्या ठिकाणी आपण जीवाणूंचा वापर करून सोयाबीन बियाण्याची बीज प्रक्रिया करतो याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.